बडनेरा नवी वस्तीतील मिल चाळ परिसरात गेल्या अनेक वर्षांपासून वास्तव्यास राहणाऱ्या नागरिकांना PR card मिळत नव्हते. याकरिता येथील नागरिकांनी अनेकदा अनेक आंदोलन केले होते.
बडनेरा नवी वस्तीतील मोदी हॉस्पिटल मागे स्वतंत्रपूर्व काळात 1882 साली विजय मिल बडनेरा VMBची स्थापना करण्यात आली होती. सन 1974 साली maharashtra टेक्स्टाईल कॉर्पोरेशन लिमिटेडला हस्तांतरित करण्यात आले. त्यानंतर 2011मध्ये सदर मिल बंद पडले. या मिलच्या जागेवर मिल कामगारासह 500च्या वर कामगारांनी आपली घरे उभारली. त्या काळातील नगरपालिका आणि आताची मनपा येथील रहिवाशाकडून जागेचा कर विजय मिल किंवा शासकीय जागा या नावाने आकारणी करून कर पावत्या देत असे. मात्र मालकी हक्काच्या PR card मिळवण्यासाठी येथील सामाजिक कार्यकर्ते तथा प्रहार जनशक्ती संघटनेचे संपर्क शहर प्रमुख उमेश मेश्राम यांनी 2012 पासून विविध आंदोलन करून व निवेदन देत शासनाकडून PR card प्राप्त करून घेतले. परंतु यानंतरही करपावतीवर भोगवटधारकांच्या नावाची नोंद होत नव्हती. मात्र उमेश मेश्राम यांनी सातत्याने पाठपुरावा केल्यानंतर अखेर माननीय जिल्हाधिकारी यांनी पत्र क्रमांक 736/2024 अन्वये मनपा आयुक्त amravati, उपजिल्हा अधिकारी महसूल व तलाठी विभागीला मिल चाळ परिसरात राहणाऱ्या PR कार्डच्या धारकांच्या मालमत्ता करावर विजय मिल अथवा शासकीय जागा असे नमूद न करता भोगवटा धारकाचे नाव नमूद करावे याबाबतचे आदेश पारित केल्याचे पत्र जाहीर केले आहे. त्यामुळे नागरिकांना आता मोठा दिलासा मिळाला आहे. तब्बल एका तपानंतर संघर्षाला विराम मिळाला. सामाजिक कार्यकर्ते उमेश मेश्राम यांच्यासह येथील रहिवासी नागरिकांची या संघर्षासंदर्भात हकीकत जाणून घेतली आमचे सिटी न्यूज प्रतिनिधी मच्छिंद्र भटकर यांनी.
मिलचाळ परिसराला मागील 9-10 महिन्यापासून PR card लागून सँक्शन होऊन सर्व प्रोसेस झालेली आहे. PR कार्डसुद्धा 229 लोकांना मिळाले होते, परंतु टॅक्स पावती जे आहे त्या टॅक्स पावतीवर आताही मिलचाळ परिसरातील म्हणजे मिलचाळ किंवा शासकीय जागा लिहून येते. त्या संदर्भामध्ये मी आत्ता या 20/6/6/2024 रोजी कलेक्टर साहेबांना निवेदन पत्राद्वारे निवेदन देण्यात आले होते की बा आपण PR card दिलेले आहे, परंतु त्या लोकांना त्याचा लाभ घेता येत नाही. कारण की PR card दिलं, परंतु शासकीय जागा आजपर्यंत त्या टॅक्स पावती शासकीय जागाच येते आणि विजय मिल मालक हे येते. यामुळे म्हणजे लोकांना जे प्रधानमंत्री आवास योजना आहे, हे म्हणजे सर्वांना घरे, यासाठी तो GR pass झाला होता.
maharashtra शासनाने 2018मध्ये फडणवीस सरकार असताना सर्वांसाठी घरे प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत 2022पर्यंत सर्वांसाठी घरे हा उपक्रम अंतर्गत ज्याप्रमाणे झोपडपट्टीवासियांना जे 2011 पूर्वीपासून जे राहत आहेत त्यांना कायमस्वरूपी अतिक्रमणधारकांना PR देऊन मालकी हक्क करण्याकरता आदेश काढलं होतं.
हाँ, ये पत्र मिला, ये यादी है जो लोगों के नाम है, इसमें तुम्हारा क्या क्या प्रॉब्लम है इसमें लिखे हुआ है.
त्यामध्ये बडनेरा शहरातील जितकेही काही झोपडपट्ट्या असतील किंवा रहिवासी क्षेत्र असतील, जे अतिक्रमण शासकीय जागेवर आपले स्थायी झालेले आहे, त्या माध्यमातून मिलचाळ ह्या वस्तीचं सर्वेक्षण होऊन त्याचे PR कार्डसुद्धा इश्यू झालेले आहेत. त्यामध्ये 229 कुटुंबांचे नावं फायनल झाले आहेत आणि त्यांना PR कार्डसुद्धा त्यांना इश्यू झालेले आहेत. परंतु सवाल हा होता, विषय असा होता की महानगरपालिकेच्या माध्यमातून झालेलं सर्वे आणि महानगरपालिकेच्या माध्यमातून झालेलं सर्वेक्षण आणि त्यांच्याच माध्यमातून शासनाला केलेला पाठपुरावा ह्या अंतर्गत मिळूनसुद्धा PR card मिळूनसुद्धा महानगरपालिकेकडून जो कर आपला भरणं येत होता किंवा पावती येत होती त्यावर विजय मिल किंवा शासकीय जागा असं म्हणून येत होतं. त्यामुळं कोणत्याही कुटुंबाला शासकीय योजनेचा किंवा घरकुलाचा लाभ मिळत नव्हता. त्याकरिता उमेश भाऊ मेश्राम यांच्या प्रयत्नाने आम्ही सर्व लोक त्यांच्यासोबत हिळून मिळून आणि पाठीमधून खंबीरपणाच्या सोबत राहून या प्रकारचा पाठपुरावा त्यांनी केलं आणि त्यामधून माननीय आयुक्तांच्या माध्यमातून आणि माननीय जिल्हाधिकारी यांनी आज 2006मध्ये 2000 आपला 6 जूनला तो आदेश काढला आणि नाही 6 जूनला आदेश काढला आणि त्यामध्ये उपायुक्त महानगरपालिका आणि आयुक्तांना आदेश दिलेला आहे की आपण विजय मिल जो मिल आहे ज्यावर शासकीय जागा असं लिहून येत आहे, ज्या ज्या लोकांना ज्या ज्या कुटुंबांना PR card issue झालेला आहे त्यांच्या कुटुंबियांच्या जागेवर त्यांच्या करपावतीवर शासकीय जागा किंवा विजय मिल असं लिहून नाही येऊ देता त्यावर सरळ सरळ भोगवटदार म्हणून ज्यांना इश्यू झाला आहे त्यांचं नाव त्यामध्ये यावं आणि येणाऱ्या कालांतरामध्ये सर्वांच्या टॅक्स पावतीवर त्याचा भोगवटदाराचं नाव येईल आणि त्यातून शासकीय आणि विजय मिल हा नाव वगळला जाईल.
6. नाही, आज
आता कर पावतीवर विजय मिल जागा किंवा शासकीय जागा अशा उल्लेखाऐवजी आता त्यांच्या नावाची नोंद करावी असे आदेश माननीय जिल्हाधिकारी यांनी एका पत्राद्वारे संबंधित विभागाला दिल्याने मिलचाळ परिसरातील नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. आता वळूया पुढील बातमीकडे.